तिला मॉडीफाय करून आपण पोहोचलोय Ambey Valley Lonavala पुन्हा एकदा. ह्या अशा काही आपल्या ग्रुपच्या गाड्या आल्यात, पूर्ण रेडी होऊन पॅक होऊन. रेकॉर्ड होल्डर आहे इंडियाची फास्टेस्ट लॉराई, एकदम फास्टेस्ट.
3 लीटर में क्योंकि भगाएगा ना तो पेट्रोल पीछे आएगा.
पाठी येईल बरोबर. पण आपले हे बबडी आहे ना, त्याचा चांगला टायमिंग आला पाहिजे आणि त्याच्यावरती एकदम कडक rider आहे. तर नमस्कार मंडळी, मी संदीप जाधव स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या आवडत्या मराठी मोटो व्लॉगिंग यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे rider Shastra. Valley run 2024 December, खतरनाक दिवस, सर्वात मोठा दिवस होता. आपण <clears throat> त्या दिवशी आपण हारलो होतो आणि काय अशी एक चटक लागली आहे drag race ची की आपण काही कारणास्तव आपली ऑस्की विकून टाकली आणि आपण घेतली एक नवीन street triple RS, जी drag race साठी बनलेली आहे, डेली कम्युट किंवा टुरिंगसाठी खूप कम्फर्टेबली बनलेली आहे. ती बाईक आपण घेऊन तिला मॉडीफाय करून आपण पोहोचलो आहे Ambey Valley Lonavala पुन्हा एकदा. समर एडिशन आहे, एप्रिलचा महिना, वरून आकाशातून आग पडत आहे खाली अक्षरशः, असा काही सीन आहे. आज आहे शनिवार 12 एप्रिल. आज आपली C5 category म्हणजे डेटोनाच्या कॅटेगरीमध्ये आपण आपली बाईक उतरवली आहे, जेणेकरून आपल्याला थोडी प्रॅक्टिस मिळेल. आणि उद्या आहे F1, म्हणजे जी आपली लास्ट टाइम ऑस्कीची कॅटेगरी होती ती वाली. ह्या शनिवार रविवार हे 2 दिवस खूप मोठे दिवस आहेत आपल्यासाठी, खूपच मोठे, कारण आपण खूप आटापिटा केला या दिवसांसाठी आणि आपल्या परफॉर्मन्सवरती अजून चांगलं काम करण्यासाठी. तर असा काही दिवस, त्याच्या अगोदर लागली आहे भूक, जाऊया खाऊया, इव्हेंटमध्ये जाऊयात, इव्हेंट कव्हर करूयात आणि रेस करूयात. एक छोटासा इश्यू आहे, आपण जी एंट्री भरली होती ऑनलाईन, ती ऑनलाईन दाखवत नाही आहे. म्हणजे पेमेंट आपलं झालं, त्याची रिसिप्ट आहे, बट त्यांच्या सिस्टममध्ये बॅकएंडमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला, त्यामुळे एंट्री दोन्ही कॅटेगरीची दाखवत नाही आहे. तर त्यांनी टाईम घेतला आहे अर्धा एक तास की हा चेक करून सांगतो, मग मे बी ते ऑफलाईन एंट्री टाकतील आपल्याला. पण काय त्या लिस्टमध्ये नाव दिसत नाही आपलं, किंवा आपण उतरणार आहोत किंवा आपण येणार आहोत, आपण ही बाईक घेऊन, असं त्यांच्या साईटवर दिसत नाही असं आहे. बट ठीक आहे, आपल्याला उतरायचंच आहे, उतरून प्रॅक्टिस घ्यायची आहे आणि मग रेस करायची आहे. आता पहिला खाऊन घेऊयात मस्तपैकी. यावर्षी एक चांगलं आहे की आपण आपली बाईक आहे ना चालवत नाही घेऊन आलो आहे, त्यामुळे एनर्जी चांगली वाचली आहे. आपल्या खांद्याची ट्रीटमेंट झाली नाही अजून, ॲडमिट होण्यापेक्षा हे बरं आहे. सनी बाजी, खांद्याची ट्रीटमेंट न झाल्यापेक्षा हे बरं आहे की आपल्या गाडी टेम्पोमध्ये टाका, 7-8 हजार रुपये खर्च येतो, पण बाईक सेफली पोचते, ट्यूनमध्ये फरक पडत नाही, डस्ट बसत नाही एअर फिल्टरमध्ये, आणि आपलं काम होऊन जातं. आणि असा काय आपला हा टेम्पो. आता ऑस्कीला घेऊया खाली.
ह्या अशा काही आपल्या ग्रुपच्या गाड्या आल्यात, पूर्ण रेडी होऊन, पॅक होऊन. ओके, मंथन, अथर्व सगळे. हे राकेश भाई आमचे हे गाडी घेऊन आले. मंडळी, हे बघा आपली ऑस्की आणि हिच्यावरचा चॅम्पियन इम्रान भाई. ही गाडी आणि ही गाडी, ह्या तिन्ही गाड्या एका कॅटेगरीमध्ये उतरणार आहेत. आणि मला हिचं माहिती नाही, पण आपले हे बबडी आहे ना, याचा चांगला टायमिंग आला पाहिजे. आणि त्याच्यावरती एकदम कडक rider आहे. एमूभाईने एकदा रेस जिंकली याच्यावरती. 4 रेस हो गया टोटल ना इसका अभी तक का?
4 रेस में एक ट्रॉफी.
एक ट्रॉफी इमूज भाईची आहे एकट्याची. येस, thank you भाई.
Thank you, thank you.
आमचे ट्युनर छोट्या छोट्या गोष्टी चेक करताना बाईकच्या, भले की भावाने ही बाईक ट्यून नाही केली, आपली जुनी ऑस्की केली होती आणि परफॉर्मन्स एक नंबर होता. बट भाऊ सांगतोय काय चुकीचं काय बरोबर.
फ्यूल गेज इधर है, इधर है ना, तो चलेगा 3 लीटर।
ठीक आहे ना, ते तर चालेल ना,
3 लीटर में क्योंकि भगाएगा ना तो पेट्रोल पीछे आएगा और इसका फ्यूल पंप का लोकेशन बराबर है, तो नीचे होने की वजह से उसको फ्यूल मिलेगा।
पाठी येईल बरोबर. ओके
3 लीटर बहुत मोर देन इनफ है।
ओके, डन डन. पकडा. 5 4 3 2. ठीक आहे बघा, हे आपल्या समित आणि CRK Motors म्हणजे चेतन आपल्या भावाची गाडी आहे. लॉरा, इंडियाची फास्टेस्ट लॉरा आहे. 14.1 सेकंड्स क्वार्टर माइलमध्ये मारले. म्हणजे आत्तापर्यंतच्या हिस्ट्रीमध्ये जेवढ्या पण गाड्या आहेत त्यामध्ये सर्वात फास्टेस्ट टाईम या गाडीने मारले. आणि एका कॅटेगरीमध्ये तर फास्टेस्ट टाईम मारल्यामुळे डिस्क्वालिफाय पण झालेली आहे ही गाडी. ही गाडी आज समित चालवणार आहे. लास्ट मोमेंट वर्क चालू आहे गाडीमध्ये, काहीतरी छोटासा इश्यू आहे, पार्ट एक रिप्लेस करायचा आहे, त्याची तयारी चालू आहे. तर समित आणि इम्रान बसलाय धावपळ करत.
6.5 hours later.
एकदम लास्ट मोमेंटवरती गाडी रेडी झाली, एकदम लास्ट मोमेंटवरती, कारण रेकॉर्ड होल्डर आहे इंडियाची फास्टेस्ट लॉरा आहे, एकदम फास्टेस्ट. दोन कॅटेगरीमध्ये सगळ्यांची वाट लावून टाकते अशी गाडी आहे. फायनली रेडी झाली आहे, आता जायचं आहे, ड्रायव्हर घालणार.
मेरा वीडियो तो नहीं लेना है,
हे माझे ग्लव्स मी इम्रानला दिले, because हे ग्लव्स मी 3 वर्ष लपून म्हणजे जपून ठेवलेत, माझे फेवरेट ग्लव्स आहेत ते.
मैं नहीं दे रहा रिटर्न.
<laughs> आणि याला खूप आवडले ते, कारण आतमध्ये गाडीमध्ये बसताना हेल्मेट आणि ग्लव्स कंपल्सरी आहे, तुम्ही कार जरी चालली तरी पण. तर मग समित आपले ग्लव्स घेऊन जातोय आणि ते ग्लव्स आहेत ते मोकळे आहे. येस,
मी नाही देतो भाऊ.
ऑल the very best भाई. फैल देना तू भी, पीछे धक्का मारेंगे अपन गाड़ी को. अभी आगे देखा.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय.